नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, आज आणलेलं होतं चिकन. मग म्हटलं चला छान असं रसरशीत चिकन करूया, चिकन रस्सा मस्त झणझणीत. मुलगा म्हणे मम्मी नको, काहीतरी वेगळ्या पद्धतीचं छान असं बनव म्हणे. मग म्हटलं चला लोणच्याचा सीझन चालू आहे तर आपण छान असं आचारी चिकन बनवूया. तर मग म्हटलं चला घरात सगळं साहित्यही आहे आणि झटपटही होतं, मुलं आवडीने खातील, मग म्हणून मग आचारी चिकन बनवत आहे. चला मग वेळ न घालवता बघूया. 1 किलो चिकन आणलेलं होतं, ते स्वच्छ धुवायचं आणि पाणी निथळून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि अर्धा चमचा हळद टाकायची आणि एका लिंबाचा रस पिळून घ्यायचा. बघा मस्त छान लिंबाला रस भरपूर हवा आहे आणि तो लिंबू आपण पिळून घ्यायचा. लिंबू नसेल तर तुम्ही यामध्ये अर्धा कप दही पण टाकू शकतात. मी इथे लिंबू टाकून घेतला, सगळं हाताने छान मिक्स करून घेतलं आणि आता हे तोपर्यंत छान मॅरिनेट होणार पुढची तयारी करेपर्यंत. तर साधारण 15-20 मिनटं तरी छान मॅरिनेट होतं. इथे मी घेतलेले आहे मोठे 4 चमचे भरून धने, 2 ते 3 चमचे मोहरी, 2 चमचे जिरं, 2-3 चमचे बडीशोप, अर्धा चमचा मेथी दाणे आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. इथे आवडीप्रमाणे मसाले कमी जास्त तुम्ही करू शकतात, आपल्या आवडीप्रमाणे फ्लेवरप्रमाणे. मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, मिक्सरचं भांडं कोरडं हवं आणि आता हे आपण दळून घ्यायचं आहे. तर खूप अशी बारीक पावडर करायची नाही आणि खूप जाडसर पण ठेवायचं नाही, असं हलकंसं रवाळ ठेवायचं. बघा मस्त हा मसाला तयार आहे, आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता गॅसवर कढई ठेवूया. इथे मी मस्त मोठ्या कढईत करते आणि छान असं 4-5 पळी तेल टाकायचं, 4-5 काळी मिरी, 2-3 लवंग, 2-3 हिरवे वेलदोडे, 1 मसाला वेलची, दालचिनीचा तुकडा असं टाकून घ्यायचं खडे मसाले. आणि त्यानंतर 2 मोठे कांदे अगदी बारीक चॉपरमध्ये मी चॉप करून घेतले. बघा मस्त कापून घेतलेले आहे आणि कांदा आपल्याला सोनेरी रंगावर छान असा परतून घ्यायचा आहे. कंटिन्यू खालीवर करत हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे. बघा मस्त रंग बदलत आहे. आता आपण 2 चमचे भरून यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत. तर मोठे 2 चमचे भरून मी टाकलेले आहे. बघा छान आता हे मिक्स करायचं आणि कंटिन्यू परतत एखाद 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे मी मध्यम आचेवरच करत आहे. तर छान अशी अद्रक लसूणची पेस्ट परतून घेतली की 2 लाल पिकलेले मस्त टोमॅटो ते पण मी चॉपरमध्ये चॉप करून घेतले, म्हणजे छान असे बारीक होतात, पटकन शिजतात मग मसाल्यात. तेही टाकून घेतले आणि छान मिक्स करून आता शिजून घ्यायचे 1-2 मिनटं, लगेच शिजतो हा टोमॅटो. मस्त आपण हे शिजून घेणार आहोत. आणि आता आपण जे चिकन मॅरिनेट झालेलं आहे ते टाकणार आहोत. तर चिकन मॅरिनेट झालेलं आहे, चिकन टाकून मिक्स करायचं मस्त आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे चिकनचा रंग बदलेपर्यंत.
आणि नंतर आपण फुल फ्लेमवर एखाद मिनटं परतवायचं मस्त छान असं, म्हणजे छान असा त्या चिकनला छान तडका बसतो आणि त्याला पाणी सुटतं आणि त्यामध्येच आपल्याला शिजवायचं आहे, यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही आहे. तर इथे मी छान असं चिकन परतून घेतलं एक 3-4 मिनटं आणि आता आपल्याला झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं मध्यम ते लो फ्लेमवर असं म्हणजे शिजवून घ्यायचं आहे चिकन. साधारण इथे 50-60% आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. बघा छान तेल सुटलेलं आहे, चिकनला थोडं पाणी सुटलेलं आहे. तर इथे आपण फुल फ्लेम करायची थोडीशी आणि चिकन 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. मस्त छान परतून होतं आणि तेल पण सुटतं आणि चिकन असं परफेक्ट शिजतं. तर इकडे आपलं हे चिकन आता छान शिजलेलं आहे. आपण दुसऱ्या कढईमध्ये एक 3-4 पळी तेल टाकायचं. तेल तापलं की थोडंसं यामध्ये 2 सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आणि जो मसाला केलेला आहे आपण लोणच्याचा आचारीचा, तर तो मसाला टाकून 2 मिनटं लो फ्लेमवर परतायचा आहे. इथे तुम्ही जास्तही तेल वापरू शकता आवडीप्रमाणे, जर तुम्हाला लोणच्यासारखं भरपूर तेल आवडत असेल तर. इथे मी कमीच टाकलेलं आहे कारण आपण चिकनमध्येही टाकलेलं आहे. तर इथे हा मसाला 2 मिनटं परतला की गॅस बंद करायचा आणि चवीप्रमाणे यामध्ये मीठ टाकायचं, लाल मिरची पावडर टाकायची, हळद टाकायची. तर इथे अर्धा चमचा हळद, 4 चमचे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. कश्मीरी मिरची पावडर असेल तर तीही 2 चमचे नक्की टाका, म्हणजे रंग अजून छान येणार. हे सगळं मिक्स करून घेतलं छान आणि आता आपण हे मसाला तयार आहे हा साईडला ठेवूया आणि चिकनकडे बघूया. चिकन मस्त आपलं इथे 70% चिकन शिजलेलं आहे, तेल पण छान सुटलेलं आहे. बघा चिकन मस्त दिसत आहे. आता आपण यामध्ये लोणच्याचा मसाला टाकूया, जो मसाला तयार केलेला आहे बघा, आचारी मसाला. आणि आता आपण हा चिकनमध्ये टाकून घेतला, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी अजिबात पाणी वगैरे वापरलेलं नाही आहे. तर हे चिकन तुम्ही प्रवासालाही नेऊ शकतात, टिफिनला नेऊ शकतात. 2-3 दिवस छान टिकतं जर तुम्ही पाणी वापरलं नाही, छान असं हे कोरडं सुक्कं चिकन करून घेतलं आणि तेल जास्त असलं तर छान टिकतं हे. हे सगळं मिक्स केलं, परतून घेतलं 2-3 मिनटं आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि झाकण ठेवून पुन्हा 5-10 मिनटं आपण हे शिजवायचं आहे. म्हणजे पूर्ण व्यवस्थित हे मसाल्यामध्ये शिजणार, छान एकजीव होणार, मसाल्याचा फ्लेवर मस्त छान त्यामध्ये मुरणार. तर बघा मस्त चिकन तयार आहे. आता एकदम लो फ्लेम करायची आणि लो फ्लेमवर आपल्याला हे अजून एक 5-7 मिनटं ठेवायचं आहे. तर इथं हे चिकन तयार आहे, पण आपण यावर थोडासा चिकन मसाला किंवा घरगुती काळा मसाला वापरू शकतो थोडासा आवडीप्रमाणे. तर मी इथे 2 चमचे ना घरगुती आपल्या लोणच्याचा खार टाकत आहे, म्हणजे छान असा प्रॉपर आचारी लोणच्याचा पूर्ण फ्लेवर येणार यामध्ये. त्यामुळे ऑप्शनल आहे, मला आवडतो आम्हाला सगळ्यांना म्हणून मी टाकलेला आहे.
तर बघा, छान मिक्स करून घेतलं. लो फ्लेमवर 2च मिनटं ठेवणार आहे आता. छान मिक्स केलं, वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची, मिक्स करायचं छान आणि गरमागरम हे आचारी चिकन आपलं तयार आहे. गरमागरम पोळी, भाकरी, फुलकासोबत खूप छान लागतं, मुलंही आवडीने खातात. जरा वेगळं आहे, छान आहे. वरून आपण मस्त एक लिंबाचा रस टाकून घ्यायचा यावर, म्हणजे छान अजून छान फ्लेवर येतो आणि टिकतंही छान. मस्त मिक्स करायचं गरमागरम. इथे मी फुलके बनवत आहे, मुलं आता आवडीने खाणार आहे. बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे आणि छान आपलं हे चिकन तयार आहे बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.